मार नको.
काय का काय पाहिजे का तुला? होय अय अनु, काय पाहिजे रे? रुसलीस तू येऊन.
अरे लागलं माझ्या तोंडाला.
बघा किती कशी रडते मग. तिला नाही दिला की रुसती लगे मायावर.
हा, नाही गप्पा नाही रुस.
त्या दिवशी पैंजण पाहिजे म्हणून त्यासाठी रुसली या.
नाही गप्पा, हे धर, ते बाऊ धर आपला.
आता मोबाईल द्या मला. तिथून आली आणि म्हणते पप्पानी मोबाईल सांगितलाय. मी म्हणलं खरंच तुम्ही सांगितलाय काय की? तुमचं नाव सांगून काय बी करीत या. तुमच्यामुळेच होत आहे सगळं.
होय, मी सांगितलं होतं. हम्म?
आणि पुन्हा म्हणते मला हानी बनी बघायची आहे.
हानी बनी बघायलाच मागते मोबाईल.
हो, हानी बनी. हानी बनी येड होईन हानी बनी.
कशाला मागत थोडाच बघती की.
ते दीदीची पोरगी तशीच हानी बनीच बघती या. तिला बोलायला गेलो त्या दिवशी ती बघती हानी बनी. आम्ही तिला बघत होतो आणि ती बघती तिकडं.
पण ती थोडाच बघती ना, काय लय मोठा थोडाच बघती.
बघा घ्या किती बघती ती.
काय थोडा बघत नाही.
मग तेच म्हणते तुमच्या होते तुमचा मोबाईल मी लपवूनच ठेवते आता.
विकून टाक.
इकून नाही, लपवून ठेवणार आहे. इकून मी नाही, हरपाला म्हणून सांगायचं, पण हरपाला म्हणायचं.
हे बाळा उठ. उठ बाई.
हो नाही, मला लाता हाण नको, सर बाजू तिकडं, हो तिकडं. नको लाड घालू आता माझ्यापाशी, मी देणारच नाही किती लाड घातलाच तरी. हो नाही, तू किती लाड घाल, मी देणार नाही मोबाईल, काय नाही.
ते बारकुस बाळ आहे ना.
तुमचं बारकुस बाळ.
हा, कोण आहे मग?
ते तुमच्यामुळे तशी करते ती. सर बाजूला सर म्हणते. मागशील का मग मोबाईल? मोबाईल मागशील का? मोबाईल मागशील का? काय म्हणाले? मोबाईल मागशील का? मागशील का? लपून ठेवू का मोबाईल? मागशील? तेव्हा कशी बघायली माझ्याकडे.
काय भाषण लावलंय तुम्ही दोघीनं?
त्या तुम्ही आलात की मोबाईल साठी रडत नसते.
मग मी काय करू मग?
मी काय करू मग? खायचं पियचं कसलं ना, खेळायचं तिकडं तर मोबाईल साठीच रडत या.
आता तुमच्याच मोबाईल मध्ये मुटके असते, मग तिला नाही का मुटकं घालायचं मोबाईल मध्ये?
आमच्या का बघितलं तुम्ही मोबाईलात मुडकी?
हा.
हा, तिच्या देखत तसं बोललं की सारखंच नाही का मागायची मोबाईल मग?
कोण काय तिच्या देखा तिला दिसत नाही काय?
नाही दिसत काय तिला. खेळायचं तर उलच बीड नाही.
तुम्ही सवय लावली. काय बाई?
बाई बोल ना ते.
काय बोलणं? कोणी सवय लावली का अनु?
कोण लावली सवय?
हा,
मोबाईलाची कोणी सवय लावली?
कोणी सवय लावली?
तिला माहिती कोणी लावली सवय तर.
उगा बिनकामाचा माणसाला ताण द्यायचा डोक्याला.
आम्ही असल्यावर आम्हाला बरं मागत नाही. तुम्ही आलात की लगेच मामा येईल म्हणून रडती लगेच.
द्या माझ्या बाळाला द्या. बाळ नाजूक साजूक आहे बाळ.
बाळ नाही तर कोण आहे? आहे का नाही? बाळच आहेस ना.
काय नाही बाळ, आता पुढल्या वर्षी शाळेत जायचंय बाळानं. तिकडंच शाळामध्ये टाकायचं, गावाकडंच. इकडं आणायचंच नाही ऊसामध्ये. हा हो, नाही ना, काय नाही मागायचं ना मोबाईल आता बर का. हा नाही म्हण मोठ्यानी, मोठ्याने नाही म्हणू. मागचीन का? हा सॉरी म्हण मला, सॉरी म्हण.
सॉरी म्हण मला.
आता मागत नाही कवाच म्हणा मोबाईल. सॉरी म्हण, सॉरी म्हण, सॉरी म्हण ना. येते का तुला? मी मोबाईलच देणार नाही. हम्म
तूच म्हण किती बाऱ्या म्हणायची सॉरी, आम्ही नाहीत म्हणणार.
हम्म सॉरी म्हण मग मला. म्हण म्हण एकदा सॉरी. तोंडात हात घालून नसतोय, तोंडात हात घालून नाही, असं चांगलं म्हण.
उरका पटकन, स्वयंपाक बनवायचा आहे मम्मीला.
सॉरी म्हणलं, सॉरी. <laughs> लय हुशार आहे माझ्या. मोबाईल नाही मागत आता का ना?
माझा पाय घे ना मग. नाही यायचा
नाही घ्यायचा म्हणा.
होय.
मला मोबाईलचं येड लावलंय म्हणा तुम्ही.
म्या लावलंय?
तुम्हीच लावलंय म्हणा मोबाईलचं येड.
म्या लावलंय काय?
तुम्ही मम्मीचा मोबाईल घेतात म्हणा आणि माझा तुमचा मोबाईल मला देतात म्हणा.
होय.
आणि हो का?
हो.
हा, जेवण पाहुणे झाले का पाहुणे? हो.
म्हण ना.
नाही मारीन मी. हा मी म्हणले मग.
किती बळजोबरी आहे
मग
मग. सव्वा ते सव्वा लावायची अजून आहे का नाही ग? पप्पाने सव्वा लावली ना अजून तेच मारते म्हणते.
जाऊ द्या मग, मी उद्या सकाळच्या जातो.
तर जातात तुम्ही.
हा
ऊस कोण तोडायचे होय?
उद्या सकाळात जातो मी उजवल्या की.
ऊस कोण तोडायचे मग? ऊस तोडायचा,
बसा मग, तुला पप्पा बी नाही टप्पा बी नाही. मी सवय लावली म्हणल्यावर
ऊस तोडायला जातात ऊस सकाळी कुठं जात.
सकाळा उठणार आणि जाणार मी.
मुक्या माणसाने गबसली आहे. हिरी लय गुलू गुलू बोलती, गुलू गुलू. हम्म सर बाजूला, मला नुसते मिठ्या घालू नको. सर <laughs> सर बाजूला सर. आता उठ.
बरं मला काय आहे का नाही खायला? का तुमच्याच भाषण ऐकून घेऊ मी?
करायले ना अस्मिता.
काय करायली अस्मिता?
हा का मीच बनवू?
या अस्मिता लोटून तुझ्यावर आणि तू लोट त्या अस्मितावर.
नाही बनवते, बनवायली ना अस्मिता.
तुम्हाला भलतेच कामाचे कटाळा आले तर.
बघा ना,
हा
बघ आपल्याला काय म्हणाले. तुला नाही मला म्हणतात
हो का, आपला माणूस लावते म्हणताय.
ते काय हो?
बाबू
कसं आहे तू?
बाळ सर, आता पप्पाला काहीतरी खायला करू दे. आताच किती बोलले तुम्हाला. चल, तुला येतं का बनवायला? चल बनवतो आपण दोघी जण. चल.
उठा लवकर, बनवा मला खायला.
मोठा लवकर बनवा. लयच दाब टाकायला.
सकाळपासून माणूस उपाशी आहे.
काय आम्ही नाही का उपाशी?
कशाने आहेत तुम्ही उपाशी?
आम्ही बी उपाशीच आहेत ना.
हा.
हे इथं का म्हणतो लय असं.
ए बिंडकी.
आहे का?
हे बघ.
<laughs> किती बारके आहे.
छो मातर छो.
आव लावली मधीच. तू बनवू लागायलीस ना.
चहा प्या बनवून द्या म्हणलं की 3 घंट्याला द्या त्यान.
चहा प्यायला नाही.
कवा द्या म्हणलं होतं बनवून.
तुम्ही 4 वाजताच मागता म्हातारी तलब तुमची.
पप्पा म्हणल्या म्हणल्या मी चहा बनवून दिलता.
बघ की.
म्हणल्या म्हणल्या दिलं तरी म्हणायचं नाही दिलं, नाही दिलं.
कानावरच पडत नाही तुमच्या.
ते पटकन देतात म्हणून म्हणते ग तसे. अगं बाई, सांडलं तेल.
तुम्ही कानातून धूर काढू काय की एका दिवशी.
तेवढी बसवेन की.
बस.
तू टाकतीस.
काय ते?
बगर बगर.
आणि तसलं खाया बनवून देता काय मला?
मग आता आम्हाला, आम्ही खायला शिळं पाका, तुम्हाला ताजं लागतंय. उपीट बनवते उपीट.
धन्य धन्य बाबा तुमच्या जीवायचं.
मग काय एकट्यासाठी भाकरी टाकीत बसावं का? काम करून आलाय माणूस जण दमून.
हं, तुम्हीच लय काम केले.
हो.
जगाचे वेगळे.
जगाचे वेगळे नसले केले तरी आमच्या पुरते आम्ही केलेत ना. ए उठ बाळा, उठ बरं, उठ बरं, सरक त्या तिकडे तिकडं हो.
काय दाखवायची मला वाजू वाजू? आ ग बाई ग बाई.
गॅस घासला नाही. गॅस घासायचा की ग, बघ किती घाण झालाय.